परसराम सपकाळ, कुच्ची. पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानू करू दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, गोड्या उभारा पाची या रंगा, जो बाळा जो रे जो. गोड्या उभारा पाची या रंगा, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली बागा, निरंकार ही होईल जगा, बायानो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचं रामाला मागा, जो बाळा जो रे जो. दान चुड्याचं रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाची लागिना सीमा, अशी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो रे जो. अशी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आणा सोनार आपल्या घरा, बाण धनुषी रामाला करा, जो बाळा जो रे जो. बाण धनुषी रामाला करा, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी सटवी बोलली, सीतारामाची रावणानं नेली, कशी देवा तुम्हा निद्रा लागली, गेला मारुती लंका जाळली, जो बाळा जो रे जो. गेला मारुती लंका जाळली, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी बोलली जना, लक्ष्मणाला शक्ती लागली, पर्वत आणायला गेला मारुती, जिवंत केला वर्मिला पती, जो बाळा जो रे जो. जिवंत केला वर्मिला पती, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी सात कल्लोळ, राम जन्मिल रूप हिल्लाळ, गरजी आश्म्यान सुरव्या मंजूळ, आले मारुती घेऊन नीळ, राम जन्मिला रावणाचा काळ, जो बाळा जो रे जो. राम जन्मिला रावणाचा काळ, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी बोलली नीला, दशरथ राजाला हो पुत्र झाला, कौशल्या मातनी झोकाई दिला, जो बाळा जो रे जो. कौशल्या मातनी झोकाई दिला, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचं, अशी खुलली कळी कमळाचं, प्रशुद्ध झाले त्या वेळच, जो बाळा जो रे जो. प्रसिद्ध झाले त्या वेळच, जो बाळा जो जो जो. दहाव्या दिवशी बोलली गजा, संगे घेऊनी वानर फौजा, रावण इंद्राच्या उडविल्या भुजा, बिभीषण झाले लंकचा राजा, जो बाळा जो रे जो. बिभीषण झाले लंकचा राजा, जो बाळा जो जे जो.
11व्या दिवशी 11वा रंग, रामदासाचा उभा बजरंग, ब्रह्मविष्णूला लागिला छंद, पाची हत्यार रामाच्या संग जो बाळा जो रे जो. पाची हत्यार रामाच्या संग जो बाळा जो रे जो. 12व्या दिवशी हातीगत सारी, बिजलीच्या बत्तीचा प्रकाश बारी, पडली लाईट राजे मंदिरी, 33 कोटे देव जमले दरबारी जो बाळा जो रे जो. 33 कोटे देव जमले दरबारी जो बाळा जो रे जो. 13व्या दिवशी धनुष टाकीले, लक्ष्मणाने अवतार सोडले, त्यातून एके योगे मागी लोटले जो बाळा जुरे जो. त्यातून एके योगे मागी लोटले जो बाळा जुरे जू. 14व्या दिवशी नंदीवर बसले, दिसू दिसला वानर लावेले, रामाने मारुतीला शौराज्य दिले जुबाळा जुरे जू. रामाने मारुतीला शौराज्य दिले जुबाळा जुरे जू. 15व्या दिवशी अवतार बदलले, कृष्ण पांडव पुढं निघाले, कंस मामानी वंदन केले जुबाळा जुरे जू. कंस मामानी वंदन केले जुबाळा जुरे जू. 16व्या दिवशी 16वा केला, गुरु वशिष्ठी विद्या बोलीला, धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो रे जो.